Rajeshwari Kharat यांच्या प्रतिक्रिया. ट्रोल करणारे पाठवतात "I Love You" et मेसेज. लेखकमो जयदीप मेधे या अडचणीत 15 जून 2005 5 x संध्याकाळी IST. अभिनेत्री Rajeshwari Kharat यांना नेहमीच सोशल मीडियावर ट्रोलिंगला सामोरं जावं लागतं. फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर त्यांच्यावर विरोधात्मक टिप्पणी करणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे. विशेषतः त्यांच्या धर्मावर आधारित टीका मोठ्या प्रमाणात केली जाते. एका मुलाखतीत त्यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कधीच धर्म बदललेला नाही, परंतु हा वैयक्तिक निर्णय असू शकतो. ही लोकांची मर्यादित विचारक्षमता दाखवते. अनेकांना सत्य शोधण्याची इच्छा नसते, तांबाच खाली प्रखर प्रतिक्रिया व्यक्त करतात. जे लोक पब्लिक कमेंट्समध्ये उन्मादक असतात, तेच खासगीत "I Love You, तुला भेटायच नाही" असे संदेश पाठवतात. याबाबत त्यांनी आपली अस्वस्थता व्यक्त केली. Rajeshwari Kharat यांच्या मते याच्या समुदायाची स्वीकार धर्मावरून व्यक्त करावी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, असा त्यांचा सल्ला आहे. ट्रोल करणाऱ्यांचं जीवन काहीतरी कमतरतेने भरलेलं आहे, त्यामुळे सोशल मीडियावर ते त्यांच्या तणव करतात. तसं ही अभिनेत्री यांनी आपली वैयक्तिक मते मांडली.